SHABNAM NEWS आपले स्वागत. शबनमकरिता मी गजाला सय्यद. पिंपरी चिंचवड शहरात bhosari परिसरातील अनेक सोसायटीमध्ये सुरळीत वीज पुरवठा होत नाही. वारंवार महावितरण विभागाला तक्रार करूनही समस्येचे निवारण होत नसल्यामुळे या भागातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सौ रुपाली परशुराम आल्हाट यांच्या मार्गदर्शनाखाली जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. सतत वीज खंडित होत असल्यामुळे कंटाळून महावितरण विभागाच्या विरोधात बोराडेवाडी येथे रविवारी सकाळी दहा वाजता सदर आक्रोश आंदोलन करण्यात आले. यामध्ये शिवसेनेच्या संघटिका सुलभाताई उबाळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अजित गव्हाणे, माजी नगरसेवक वसंत बोराटे, राष्ट्रवादीचे विशाल आहेर यांनी प्रामुख्याने सहभाग घेतला. या आंदोलनात सोसायटी धारकांचा मोठा सहभाग दिसून आला.
आज रुपालीताई आल्हाट यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेनेने आंदोलन घेतलेलं आहे. परशुराम भाऊ आल्हाट असतील, सुलभाताई असतील, सगळेच शिवसैनिक आणि आमचे महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनामध्ये आणि नागरिक पण मोठ्या प्रमाणात या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. एम एस सी बीचा जो काही मागच्या काळातला जो काही त्रास पिंपरी चिंचवड शहरामध्ये सहन करावा लागतो, विशेषतः bhosari विधानसभेमध्ये आणि ह्या नवीन गावांमध्ये फार मोठ्या प्रमाणात लोकांना त्रास होतोय. रोज लाईट जाते अशी वस्तुस्थिती आणि त्याच्यामुळं नागरिकांना सफर व्हावं लागतं. त्याच्यामुळे या संदर्भात आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आमची एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना पण विनंती राहणार आहे आणि त्यांना सहकार्य करण्याची पण भूमिका आहे, परंतु त्यांनी नागरिकांच्या हितासाठी काम करावं अशी आमची अपेक्षा आहे.
पिंपरी चिंचवड शहराला स्मार्ट सिटी म्हणून आपण संबोधतोय आणि या स्मार्ट सिटीमध्ये लाईट रोज जाती यासाठी आंदोलन करावं लागणं हे पिंपरी चिंचवडच्या सत्ताधाऱ्यांसाठी अत्यंत शर्मेची बाब आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आता आम्ही सिंग साहेबांशी बोललो, देवकर साहेबांशी बोललो, त्यांनी आम्हाला दोन महिन्याचा टाइम दिलाय. तर दोन महिन्याच्या काळामध्ये इथे हे होईल आणि नाही झालं तर आम्ही आमच्या स्टाईलनी, शिवसेना स्टाईलनी त्यांना याचं उत्तर निश्चितपणे देणार.
आज रुपालीताई आल्हाट यांच्या माध्यमातून शिवरस्ता या ठिकाणी विविध सोसायटींचे पद पदाधिकारी आणि सर्व सहभागी नागरिक, महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, सुलभाताई उबाळे असतील, अजितभाऊ गव्हाणे असतील, तसेच उटके साहेब असतील आणि अनेक शिवसेना नेते आणि सर्व महाविकास आघाडीतले नेते या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थानं या भागाची जी गरज आहे त्या गरजेकडं प्रशासन लक्ष देत नाही आहे. जाणून बुजून कोणाच्या तरी प्रेशरमध्ये काम करते. तर आज मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देण्यापेक्षा जास्त बाकीचे ॲडव्हर्टायझिंग जास्त चाललेली आहे. मुळात प्रत्येक सोसायटीमध्ये खूप कठीण प्रश्न आहे की रोज लाईट जाते आणि त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर प्रत्येक सोसायटीला रोजचं पाच हजाराचं डिझेल त्यांना द्यावं लागतं. पाण्याचा प्रश्न खूप अवघड आहे. रोज वर्क फ्रॉम होममध्ये जे जॉब करतात त्यांच्यासाठी पण खूप अडचणीची गोष्ट या ठिकाणी होते. तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी महिला भगिनी भरपूर उपस्थित होत्या. त्यांच्या रोजचा रोजचा जो कार्यकाळ आहे त्यांच्या वर्क फ्रॉम होममध्ये ते जे काम करतात अतिशय स्ट्रेसमध्ये होत्या. आम्ही ज्या ज्यावेळेस सोसायटीमध्ये जातोय तर त्यांचे अतिशय नाराज महिला दिसतात. या भागात राहिल्यावर पस्तावा त्यांना होतोय. ज्यावेळेस त्यांनी ज्या विचारानं फ्लॅट घेतला होता तो दृष्टिकोन या ठिकाणी दिसत नाही आहे. त्यामुळं निश्चित आता आपल्याला सगळ्यांना जागृत होणं गरजेचं आहे आणि अधिकाऱ्यांना पण आम्ही जागं केलं आहे, त्यांना शेवटची वॉर्निंग म्हणून आज आम्ही सांगितले.
नमस्कार. आज या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन आम्ही या ठिकाणी अ, घेतलं. या आंदोलनासाठी अ, शिवसेनेच्या आमच्या मार्गदर्शिका सुलभाताई उबाळे असतील, धनंजय भाऊ असतील, अ, राष्ट्रवादीचे अ, माननीय अजित भाऊ गव्हाणे असतील आणि अ, महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी आणि सोसायटीतील सर्व अ, नागरिक या ठिकाणी आंदोलना आंदोलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारण अ, खरं तर त्यांना त्या अडचणींना सामोरे जावं लागतं रोज, त्याच्यामुळे ते वैतागलेले आहेत अक्षरशः. त्यांना अ, रोजचा डिझेलचा खर्च चार पाच हजार अ, एवढा येतो. खरं तर एवढा अ, दोन दोन तीन तीन तास लाईट जाते, कोण सहन करेल? नाही कोण सहन करू शकत. कारण अ, हे नागरिक वेळच्या वेळी लाईट बिल भरतात, पाणीपट्टी भरतात, सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी करतात, का तर आपल्याला सुविधा मिळण्यासाठी. पण अ, त्या बदल्यात त्यांना मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या मिळत नाही आणि त्यामुळे नागरिक अगदी त्रस्त झालेले आहेत आणि त्यांचा आवाज कुठेतरी प्रशासनाला ऐकायला जावा यासाठी आम्ही या ठिकाणी जन आक्रोश आंदोलनाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या आ, आंदोलनामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. त्याबद्दल सर्व सोसायटीधारक, सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.